नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत किसा गोतमीची माहिती. किसा गोतमीचा विवाह श्रावस्तीच्या एका व्यापाऱ्याच्या पुत्राशी झाला होता. विवाहानंतर थोड्या कालाने तिला एक पुत्र झाला. तो चालता फिरता होतो न होतो तोच त्याला सर्पदंश होऊन तो मृत्यू पावला. आपला पुत्र मृत्यू पावला ह्यावर तिचा विश्वासच बसेना, कारण पूर्वी तिने कधी मृत्यू पाहिला नव्हता. सर्पदंश जिथे झाला तिथे दिसत असलेला लहान लाल डाग हा पुत्राच्या मृत्यूचे कारण असेल असे तिला वाटले नाही. म्हणून आपल्या पुत्राचे कलेवर घेऊन विचित्र मनस्थिती ती घरोघर फिरत होती व प्रत्येकाला विनंती करत होती की माझ्या बाळाला उठवा, त्याला काहीतरी औषध द्या, त्याला काहीही झालेले नाही, तुम्ही माझ्या बाळाला औषध दिले तर त्याला बरे वाटेल. तिचा हा आक्रोश, तिची मनस्थिती पाहून लोकांना वाटले तिला वेड लागले. अखेरीस एका वृद्ध गृहस्थाने तिला सुचवले की तथागत भगवान गौतम बुद्ध श्रावस्तीत आले आहेत, तू तुझ्या बाळाला घेऊन त्यांच्याकडे जा, ते तुला नक्की काहीतरी मार्ग सांगतील. हे ऐकून ती भगवान बुद्धाकडे गेली व आपल्या मृत पुत्रासाठी त्यांच्याकडे औषध मागू लागली. भगवान, लोक म्हणतात माझा पुत्र मरण पावला आहे, पण त्याला काही झाले नाही. भगवान, त्याला फक्त सर्पदंशाने एक लहानसा डाग पडला आहे, तुम्ही त्याला औषध द्या. भगवान, मी मोठ्या आशेने तुमच्याकडे आले आहे. पूर्ण नगरात फिरून झाले, पण मला त्याच्यासाठी कुठेच औषध भेटले नाही. आता तुम्हीच माझ्या मुलासाठी काहीतरी करा व त्याला जागे करा, असे म्हणत ती आक्रोश करू लागली. तिची हकीकत व विलाप भगवंताने शांतपणे ऐकून घेतले व तिला म्हणाले, तू नगरात जा आणि ज्या घरी एकही मृत्यू झालेला नाही त्या घरातून थोडी मोहरी घेऊन ये, तिने मी तुझा पुत्र जिवंत करीन. तिला हे ऐकून बरे वाटले. तिला वाटले हे फार कठीण काम नाही, हे तर सहज होऊ शकते. ती उठली, आपल्या मुलाला घेतले व ती नगरात गेली. ती नगरात पहिल्या घरी गेली व तिने थोडी मोहरी त्यांना मागितली. ते मोहरी देण्यास तयार झाले. पण तिला तथागतांचे बोलणे आठवले की ज्या घरात एकही मृत्यू झालेला नाही अशा घरच्या मोहरी आण.
तिने विचारले, तुमच्या घरी कुणाचा मृत्यू झाला आहे का? त्यावर त्यांनी हो असे उत्तर दिले. ती मोहरी न घेताच दुसऱ्या घरी गेली. तिथेही तिने तोच प्रश्न विचारला व तिला तेच उत्तर आले. नंतर ती तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या अशा बऱ्याच घरी गेली, पण ज्या घरी कुणी मरण पावले नाही असे एकही घर तिला मिळाले नाही. प्रत्येक घरात आज्जा पंजा असे कोणी ना कोणीतरी मरण पावलेले असल्याचे तिला सांगण्यात आले. आणि तिचा जो भ्रम होता की ज्या घरी कुणाचाच मृत्यू झालेला नसेल त्या घरच्या मोहरी मला भेटतील व त्या आणून भगवंताला देईल व ते माझ्या बाळाला नीट करतील, हा भ्रम तिचा निघून गेला. एका घरी तर तिला असे सांगण्यात आले की जे निधन पावले आहेत ते जास्त आहेत आणि जे जिवंत आहेत ते थोडे आहेत. तेव्हा ती निराश होऊन रिकाम्या हाताने तथागतांकडे आली. तथागतांनी तिला उपदेश दिला व तिला विचारले की मृत्यू हा सर्वांच्या नशिबी असतोच हे तुला समजले की नाही? होय भगवान, असे म्हणत तिने मग आपल्या पुत्राचे अंतविधी केले. ते करताना ती म्हणाली, सर्व नश्वर आहे, हा सृष्टी नियम आहे. तर ही होती किसा गौतमीची माहिती. धन्यवाद.